नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत आण्याची स्पेशल आमटी.
हात खाली.
चला तर बघूया कशी बनवायची. मी पण खूप एक्साइटेड आहे.
तर मंडळी, आपण बघणार आहोत आण्याची आमटी बनवण्यासाठी कोणते कोणते मसाले आणि कोणते कोणते जिन्नस लागणार आहेत. तर सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे ए वन गरम मसाला, अंबारी सुहाना ए वन गरम मसाला, त्यानंतर अंबारी संडे स्पेशल मसाला, गूळ, भिजवलेला आमसूल, जिरे, मोहरी, किसलेलं खोबरं, शेंगदाणे, बेसन पीठ, शिजवलेली तुरीची डाळ. आणि मसाल्यांमध्ये आपण काय काय घेतले ते बघूया. तर हा जो ए वन गरम मसाला तो, त्यानंतर संडे स्पेशल मसाला, हिंग, हा गरम मसाला आहे. सर्व गरम मसाले, खडे मसाले तुम्ही बारीक करून पूड करून घेऊ शकता. हळद, धने पावडर आणि तरीसाठी लाल तिखट मिरची. तर आता आपण सुरुवात करूया आमटी बनवण्यास. चला तर मग आमटी बनवायला सुरुवात करूया. कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण टाकूया पाच चमचे तेल. आण्याची आमटी आहे, तरी येणार आहे, सो तेल घालायला कंजूसी करायची नाही. ओके, तेल थोडं तापलं.
थ्री.
इकडं सो इकडे आपण दोन लिटर पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय, जे आपण आमटीमध्ये टाकणार आहोत. तर आता आपलं तेल गरम झालंय, त्यामध्ये सगळ्यात प्रथम जाईल मोहरी. मोहरी छान तडतडली आहे, लगेच आपण त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेऊ. त्यानंतर थोडंसं खोबरं, जेणेकरून आपला मसाला जळणार नाही. त्यानंतर जाईल आपले मसाले. मसाले फटाफट करपून न देता आपण त्यांना मिक्स करायचे. त्यानंतर आपलं आमसूल, हे मसाले छान असे परतून घ्यायचे. त्यामध्ये जाईल आपली शिजवलेली डाळ, तुरीची डाळ. पॉज करायला. गरम पाणी. आता आपण आमटी आमटीला उकळी येऊपर्यंत वेट करायचंय. त्यानंतर आपण टाकायचंय आपलं शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर खोबरं, गूळ आणि बेसन पिठामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून आपण त्यामध्ये ऍड करणार आहे. आपण आमटीला जरा उकळी येऊपर्यंत वेट करूया आणि त्यानंतर आपण राहिलेले जिन्नस त्यामध्ये ऍड करणार. आता यामध्ये जाणार आहे चवीनुसार मीठ. सो मी एक चम्मच मीठ टाकते.
मीठ टाकलंय, ढवळून घ्यायचं आणि आमटीला छान उकळी येऊपर्यंत आपण वेट करूया. तर आपण बघू शकतो आमटीला छान उकळी आलेली आहे आणि सोबत सोबत तर्री पण खूप सुंदर उतरलेली आहे, कारण आपण गरम पाणी टाकलं होतं. सो आता आपण त्यामध्ये ऍड करतोय पाण्यामध्ये मिक्स केलेलं बेसन पीठ. छान मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे, कारण आमटी आपल्याला छान अशी उकळ उकळवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ऍड करणार आहोत शेंगदाण्याचा कूट, तो पण आपल्याला उकळीमध्येच सोडायचा आहे. त्यानंतर आपण ऍड करणार आहोत थोडासा गूळ. गरम मसाले जास्त तिखट आणि झणझणीत नको लागायला, यासाठी आपण थोडासा गूळ ऍड करतोय. आणि खोबरं, तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणे जेवढी आमटी झणझणीत करायची तेवढी तुम्ही मिरची पावडर यूज करू शकता. आणि हे सर्वात लास्ट खोबरं. तर अशा प्रकारे आपली आमटी एकदम बनून तयार आहे.
आता आण्याची आमटी बनून तयार आहे. मी आता खूप एक्साइटेड आहे ती खाण्यासाठी.
तर बघू शकता आपल्या आमटीला छान अशी तर्री आली आहे. आता आपण आमटी खायला घेऊ. त्याच्यासोबत तुम्ही बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू घेऊन एन्जॉय करू शकता. दिसते का?
मस्त झणझणीत झाली आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंट मध्ये सांगा कशी झाली. Thank you.